नमस्कार मंडळी, Sixth Sense Power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजसुद्धा मी तुम्हाला अतिशय महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहे आणि तो म्हणजे पितृदोष कसा ओळखावा. तुमच्या घरात जर पितृदोष असेल तर तो कसा ओळखायचा आणि त्यावर काय उपाय आहेत. तर मंडळी, घरामध्ये सतत कटकटी होणं, नोकरी उद्योग असेल, व्यवसाय असेल त्यामध्ये सारखे अडथळे येणं किंवा नुकसान होणं, अडचणी निर्माण होणं, कायम टेन्शनमध्ये राहणं, घरामध्ये कायम भांडणं होणं, अपत्याचं सुख न मिळणं, नातेसंबंधामध्ये बिघाड निर्माण होणं, वारंवार चुकीच्या गोष्टी घडणं आणि कुठल्याही प्रकारचं सुख न लाभणं, अशा घटना जेव्हा वारंवार घडायला लागतात त्यावेळेला आपल्या लक्षात येतं की आपल्या घरात पितृदोष तर नाही ना. आणि मग हा पितृदोष म्हणजे काय? ज्यांच्या घरामध्ये आपले पूर्वज असेल किंवा ज्यांचा मृत्यू झालेला असेल त्यांचं श्राद्ध असेल, तर्पण असेल किंवा पिंडदान या विधी जर व्यवस्थित झालेल्या नसतील तर त्या लोकांना हा पितृदोषाचा सामना करावा लागतो किंवा त्यांच्या घरामध्ये पितृदोष असतो. आणि केवळ त्यामुळेच घरामध्ये सुख समाधान लाभत नाही, म्हणून आपण म्हणतो की घरामध्ये आपल्याला पितृदोष आहेत. आता हा पितृदोष काय फक्त धार्मिक दृष्टिकोनातूनच नाही तर ऊर्जेच्या दृष्टिकोनातून सुद्धा समजला जातं. आता आपण पितृदोषाची काही महत्त्वाची लक्षणं समजून घेऊया. त्यामध्ये घरातील सदस्यांमध्ये वारंवार भांडणं होणं, अपत्याचं सुख न मिळणं किंवा मुलांचं शिक्षण, आरोग्य असेल कुठल्याही गोष्टीमध्ये यश न मिळणं, अचानक नोकरी असेल, उद्योग असेल, व्यवसाय असेल त्याच्यामध्ये बिघाड येणं किंवा अडचणी निर्माण होणं, उद्योगामध्ये फटका बसणं, व्यवसाय नीट न चालणं, नोकरीमध्ये वारंवार काहीतरी प्रॉब्लेम निर्माण होणं, आपलं आरोग्य बिघडणं किंवा आपल्या घरामध्ये सातत्याने मुलांच्या असेल किंवा आपल्या घरातील जे मंडळी असेल त्यांचं आरोग्य बिघडणं किंवा सतत आरोग्याबद्दल समस्या निर्माण होणं, घरामध्ये नेहमी अशुभ अशा घटना घडणं, अचानक आपलं मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान होणं आणि आपल्याला जे स्वप्न पडतात त्या स्वप्नामध्ये वारंवार पूर्वज दिसणं किंवा आपल्या घरातील जे मृत्यू झालेले व्यक्ती त्या वारंवार आपल्या स्वप्नामध्ये दिसणं, या सगळ्या गोष्टी म्हणजे ही सगळी लक्षणं ही आपल्या पितृदोषाची असतात. आणि म्हणून ही लक्षणं जर आपल्याला दिसली तर पितृपक्षामध्ये जे काही गोष्टी राहून गेल्या असतील किंवा पितरांच्या नावाने आपण जे काही श्राद्ध करतो किंवा अन्नदान करतो किंवा नवीन नवीन गोष्टी असेल किंवा काही नवीन कपडे आपण इतरांना वाटप करतो, ज्या काही अन्नदानाच्या वगैरे चांगल्या गोष्टी आपण पितरांच्या नावाने करत असतो त्याचा उद्देश हाच असतो की जे काही पितृ आपले त्यांना शांती मिळालेली नसेल किंवा पितरांचा आपल्याला काही जर दोष लागलेला असेल किंवा आपल्याला दोष निर्माण झालेला असेल तर तो कुठंतरी दूर व्हावा ही त्याच्या पाठीमागची भावना असते. आणि त्यामुळे आपण पितृपक्षामध्ये श्राद्ध असेल, पिंडदान असेल, तर्पण असेल या विधी करत असतो. तसं पाहिलं तर हे शास्त्रीय उपाय आहे. जसं मागाशी मी म्हटलं की त्यामागे सुद्धा काहीतरी विचार आहे, म्हणजे शास्त्रीय दृष्टिकोन आहे. तो म्हणजे आपले जे पूर्वज आहे खरोखर त्यांच्या जर काही इच्छा असतील किंवा काही आकांक्षा असतील त्या अपूर्ण राहिल्या असतील किंवा त्यांना काही करायचं असेल त्या गोष्टी राहून गेल्या असतील किंवा त्यांना जर मोक्ष किंवा आपण शांती मिळाली नसेल तर त्यासाठी आपण हे जे श्राद्ध असेल या जे विधी आहे आपण त्या करत असतो. त्यासाठी आपण गंगाजल, तीळ, तांदूळ आणि दूध या गोष्टी आपण अर्पण करत असतो. सोमवारच्या दिवशी आपण वडाच्या झाडाखाली जर दीपपूजन केलं किंवा शिवाचं आपण जर पूजन केलं तर त्यामुळे आपला पितृदोष कमी होतो. तसेच आपण कावळा असेल, गाय असेल, जे काही इतर आपले पाळीव प्राणी असेल, आपण त्यांना जे अन्न अर्पण करतो किंवा त्यांना खायला देतो किंवा आपण अन्नदान करतो, त्यामुळे पितृपक्षामध्ये अनेक गोष्टी आपण केल्या जातात आणि त्याला फार महत्त्व आहे. जसं उदाहरणार्थ दानधर्म करणं, अन्नाचं दान करणं, पुस्तकांचं दान करणं, या काळामध्ये ओम नमः शिवायचा जप करणं, हे म्हणजे शास्त्रीय दृष्टिकोनातूनच हे विचार आहेत. तर आपण आता आधुनिक दृष्टिकोन बघितला तर पितृदोष ही केवळ अंधश्रद्धा नाही, तर आपल्या पूर्वजांची आठवण ठेवणे, त्यांचं जे कर्तृत्व होतं, त्यांचं जे कार्य होतं त्याबद्दल आपण स्मरण करणं, आपल्या पूर्वजांबद्दल कृतज्ञता बाळगणं, या निमित्ताने आपण त्यांची आठवण काढणं, त्यांच्या नावाने अन्नदान असेल किंवा इतर लोकांना, गरजू लोकांना मदत करणं, अशा गोष्टी आपल्या हातून घडतात. आणि खरं म्हणजे ह्याच गोष्टी त्या मागच्या महत्त्वाच्या आहेत. तर मंडळी, आपल्याला पितृदोष काय आहे, पितृदोषाची लक्षणं काय आहेत, पितृदोषावर आपण काय उपाय करायला पाहिजे, या गोष्टी किती महत्त्वाच्या आहे हे तुमच्या लक्षात आलं असेल. त्यावर योग्य वेळी उपाययोजना किंवा उपाय करणं गरजेचं आहे. हे उपाय जर नियमितपणे जर केले तर ज्या अडचणी असतात, अडथळे असतात ते ऑटोमॅटिक दूर होतात. घरामधील वादविवाद असतील, कटकटी दूर होतात, घरामध्ये सुख शांती समृद्धी लाभते. पितृपक्षामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न विचारले जातात. पितृदोष कसा असतो किंवा पितृदोष कसा ओळखावा आणि त्यावर काय उपाययोजना करावी या संदर्भातला हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर sixth sense power हा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.